महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा दारू देत तुम्ही डायरेक्ट धरतात तुम्ही कारू धरतात रे दहशतवादी का हा दहशतवादी सारखं होतोय मला नाव सांग तुझ्या घरी येतो माझ्या बायकोला घेऊन सांगतो मी कसं काय करतो मी आंदोलन मग मारतात कसं काय तुम्ही काय पडतात मार्ग मध्ये लाच सुद्धा मारली मला कोण येतो लाच सुद्धा मारली त्याने बघून घेऊ आज हा बघून घेऊ आज द्यायची नका जरा आतंकवादी नीत कळची नाही आतंकवादी चालित तुमचं नाव काय नाव काय हे बघा हे नगरपालिका आहे धुडीची असं करत राहतं त्याने लात मारली अरे ये ये दुःख सैनिकाच समजलं घ्या मोबाईल दिसकावण मारण छातीवर लात मारण हे धक्का मारण ये लोकशाही लोक ये कुठे गेले लोकशाही वाले जे स्वतःला ढोल वाजवतात कुठे गेले लोकशाही वाले कुठे गेले लोकशाही वाले त्याने लात मारली त्याला लाच वाटाल पाहिजे सैनिकाला लात मारतोय मुलाला घेऊन कशाला देतात त्याला त्याला वंदे मी गेल्या बऱ्याच दिवसापासून आंदोलन करतोय न्याय मागतोय न्याय भेटत नाहीये आता नगरपालिका दोन हजार तेवीस पासचा पत्रव्यवहार करतोय ऑन ड्युटी असताना तरी सुद्धा माझं काम झालं नाही मी भ्रष्टाचारचं पत्र टाकलं नंतर परत दोन दिवस पहिले आंदोलन बी केलं माझ्या घरातले लोक बी आले आंदोलन केल्यानंतर मॅडमांनी आश्वासन दिलं ते आले आणि काहीच केलं नाही आता गट राशी घरासमोर हा मुलगा दोन वेळेस काय पण नाही आजार झाला एक माझ्या जर पैसे खायला नाहीये माझी नोकरी गेली मला देशात नोकरीचा अधिकार नाही अकरा वर्ष देश सागरून एक आतंकवादी सारखं जीवन जगतोय पत्रव्यवहार देऊन तीस तीस दिवसानंतर उत्तर मला दिलं नाही मी एस पी ऑफिसमध्ये बी गेलो मला म्हटलं एफ आय आर करा ज्या अधिकारीने माझ्यावर कारवाई केली त्याच्यावर एफ आय आर करा जांच करा ही बी कारवाई झाली नाही मग आज मी नगरपालिकेमध्ये आलो होतो निवेदन देण्यासाठी की साहेब तुम्ही जर माझा प्रादुर्भाव होते दुष्परिणाम होते तुम्ही स्वच्छ भारत अभियान करतायत त्या अंतर्गत माझ्या घरासमोर गटरचं पुढचा पाणी थांबवा हा मुलगा आजारी पडतो गटर म्हणजे दोन वेळेस पडला माझ्या जागा मी गटर चालत होतो तुम्हाला फोटो दाखवेल आणि त्या व्यतिरिक्त यांनी मला जेव्हा मी तर गेलो निवेदन दिलं होतं चोवीस तासाच्या आत काहीतरी करा म्हणून आणि मी लोकशाहीच्या मार्गाने निवेदन दिलं आणि नि बसलेलो होतो आला आणि डायरेक्ट जागा वसले आणि ते निवेदन उचललं आणलं आणि मला दोन लाट मारल्या त्याने मारलं त्याला माझ्या समोर समोर पोलीस स्टेशन मध्ये आणा आणि का मारलं त्याच्यावर दंडात्मक कारवाई त्यांना पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंदला जायला पाहिजे आणि जर त्याच्यावर गुन्हा नोंदत नसणार तर तोच गुन्हा आमच्यावर नोंदून द्या म्हणजे आम्ही दश माझ्या मुलाला बी नोंदून द्या आम्ही दहशतवादी येऊन गेलो आता तो मारतो ना मला मग आम्ही देशात स्वातंत्र्य आहे नाही तो मारतोय आणि सैनिका त्याला माहिती का ट्रेनिंग एक दिवस तरी देश सेवा केली का इथं भ्रष्टाचार फिरतोय ना तो त्याला मला देश सेवा केला असेल ना एक दिवस येऊन दाखव वन मॅन तर मी असतो पण माझा मुलगा आहे माझं मी मला माहिती डिसिप्लिन सोल्जर आणून काही संविधानावर मला विश्वास आहे त्या पद्धतीने मी आंदोलन करत होतो आणि मला लाट मारली संविधान राहिलं मी मोदी की पेडे खाऊ जवानांना आणि जवानांना दहशतवादी सारखं सोडलं एका सैनिकाचा विषय नाही होता असं मारली ना त्याला समोर आणि त्याच्यावर गुन्हे नोंदा खरंच एखादी कोणी कार्यकर्ता असतील राजसाहेब उद्धव साहेबांना विनंती करतो मी तर तुम्ही मराठी माणसाला सांगतो ना हा अन्याय होतो सैनिकावर बोला आता आणि आणा तुमचे कार्यकर्ता रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला करा आणि बेल ऐकून प्रेस करा